आज आपण बघणार आहोत मस्त अशी टेस्टी मिठाई कशी बनवायची ते खजूर मिठाई आज आपण बघणार आहोत. बघा, तुम्ही अगदीच दिवाळीला वगैरे ही म बनवू शकता आणि तशीही खायला खूप छान लागते, अगदी बिस्किटासारखी असते बघा. तर त्यासाठी आपण आता येथे घेणार आहोत एक भांडं, त्यामध्ये मी घेतलेलं आहे दोन वाटी गव्हाचं पीठ. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही येथे र मैदा किंवा एक वाटी गव्हाचा आणि एक वाटी मैदाही घेऊ शकता. बारीक केलेला नारळ, रवा अर्धा अर्धा वाटी घेतलेला आहे बघा, अर्धा वाटी रवा आणि अर्धा वाटी बारीक केलेला नारळ. पिठी साखर मी येथे एक वाटी घेतलेली आहे बघा. हवरी घेतलेली आहे एक छोटी वाटी. इलायची पूड आहे बघा, त्याने इलायची पूडने खूप अशी छान टेस्ट येते त्याला. आता सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे मस्त असं सर्व बाजूंनी परफेक्ट असं. खूप छान अशी कुरकुरीत आणि लुसलुशीत मिठाई बनते बघा ही, खायला ही खूप टेस्टी लागते. नक्की रेसिपी ट्राय करा. आणि आता इथे मी घेतलेलं आहे बघा तूप, जे आपण यामध्ये मोयन घालायचं आहे, जसं लागेल तसं टाकून घेणार आहोत आपण. एक वाटी तूप आहे. मस्त असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण त्याला सर्व बाजूंनी असं हातावरती हे करून घ्यायचं आहे बघा प्रेस. पूर्ण त्याचा कलर चेंज होतो बघा, चांगलं असं सर्व साईडनी त्याला हातावर चोळलं तर. बाकीचंही आपण थोडं जे उरलेलं होतं तूप तेही घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघा आता हा त्याचा कलरही चेंज झालेला आहे बघा. मस्त असं मळून घेतलेलं आहे बघा सर्व बाजूनी. अशा प्रकारे झालं पाहिजे बघा ते तूप घातल्यानंतर असं हातावरती त्याचा गोळा तयार झाला पाहिजे. कारण काय होतं त्याने की अगदी शंकरपाळे हे खुसखुशीत बनले जातात. आणि आता थोडंसं पाणी घालून ते मिक्स करून घ्यायचं आहे, गोळा बनवून घ्यायचा आहे बघा. खूप जास्त पाणी नाही घालायचं, कारण आपण त्याला घातलेली आहे पिठी साखर, त्यामुळे काय होतं की त्याला पाणी सुटलं जातं. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचा आहे गोळा. गोळा हा घट्टच ठेवायचा आहे, खूप पातळसर नाही बनवायचा.
छान असा आपला इथे गोळा रेडी आहे बघा, मऊसूद मळून झालेला आहे. आता आपण याला एक दहा मिनिटभर आपण याला असंच रेस्ट करून ठेवणार आहोत. छान बघा, मस्त असा कलर दिसतोय बघा त्याचा. आणि आता आपला हा दहा पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपण याचे तीन पोर्शनमध्ये डिव्हाइड करायचं आहे अशा प्रकारे. आणि आता हे साईडला ठेवूया. आता अशा प्रकारे त्याचा एक छोटा रोल बनवून घ्यायचा आहे गोल. थोडंसं प्रेस करून घ्यावं लागतं कारण आपण त्याला तूप टाकलेलं आहे. छान असं मऊसर गोळा तयार झालेला आहे बघा त्याचा. छान असा रोलही तयार होत आहे. छान परफेक्ट असा रोल झालेला आहे बघा एकदम. आणि आपण आता हा काट चाकूने कट करून घेणार आहोत. त्याचा एक ही साईड काढून टाकायची आहे बघा. आणि मस्त असं तिरका चाकूने अशा प्रकारे आपण ते कट करत चालायचं आहे. परफेक्ट, खूप छान असं मऊ झालेलं आहे बघा ते. दिसतानाच इतकं छान दिसत आहे, असं वाटतं की एकदम परफेक्ट अशी मिठाई आपली तयार झालेली आहे. छान. आणि त्याला एक भाग असा उचलून त्याला हातावरती थोडासा प्रेस करायचा आहे अशा प्रकारे बघा, परफेक्ट. आणि सर्व गोळे हे अशाच प्रकारे हातावरती उचलून प्रेस करून घ्यायचे आहेत. मस्त एकदम परफेक्ट आकार झालेला आहे बघा, जसा खजूरला आकार असतो तसा. आणि अशा प्रकारे आपण सर्व गोळे हे हातावरती अशा प्रकारे प्रेस करून घेतलेले आहेत. आता हे तळून घ्यायचे आहेत बघा आपण तेलामध्ये. इथे मी तेल ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक एक गोळा हा सोडायचा आहे. मस्त. आणि थोडंसं हलकं हलकंच हलवायचं आहे कारण खूप असं जाळीदार झालेलं आहे बघा ते, अगदी हा ठिसूर पडलेला आहे बघा मस्त.
खूप छान कलरही आलेला आहे बघा, मस्त एकदम. आणि एकदम खुसखुशीत असे आपले शंकरपाळे, खजुरी शंकरपाळे तयार आहेत बघा. एकदम परफेक्ट असे झालेले आहेत. अशाच प्रकारे आपण इथे सर्व तळून घेणार आहोत. मस्त बघा. तुम्हाला नक्की रेसिपी कशी वाटली ते सांगा. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअरही करा. व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद. Thank you.